भारतावर असा कोणता अमेरिकन कर लावला गेलाय की ज्यामुळं आपल्या औषधांपासून शेती उत्पादनांपर्यंत सगळं महाग होऊ शकतं आणि त्याचवेळी पाकिस्तानला विशेष सवलत? Trump Tariff मागचं खरं राजकारण काय आणि यात भारताचं नुकसान किती होणार, यामुळं सामान्य लोकांना फटका बसणार का? ह्या सर्व किचकट वाटणाऱ्या गोष्टी सोप्या शब्दात समजून घेऊया. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. सुरुवातीला समजून घ्या की टॅरिफ म्हणजे काय. टॅरिफ म्हणजे अमेरिकेचे माजी आणि सध्याचे दोन हजार पंचवीसमधील राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इतर देशांमधून अमेरिकेत येणाऱ्या वस्तूंवर लावलेला विशेष कर. हा कर म्हणजे आयात शुल्क, ज्यामुळे इतर देशांमधून येणाऱ्या वस्तू महाग होतात. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की यामुळे अमेरिकेतल्या स्थानिक उद्योगांना आणि नोकऱ्यांना फायदा होईल, कारण परदेशी वस्तू महाग झाल्याने लोक अमेरिकेत बनवलेल्या वस्तू खरेदी करतील. भारतासह अनेक देशांवर हा टॅरिफ लावला गेलाय, ज्यामुळे भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर सव्वीस टक्के ते पन्नास टक्के कर लागू झालाय. उदाहरणार्थ, जर भारतातून शंभर रुपयांची वस्तू अमेरिकेत पाठवली आणि त्यावर पन्नास टक्के टॅरिफ लावला तर ती वस्तू तिथे दीडशे रुपयांना विकली जाईल. त्यामुळे त्या वस्तूची मागणी कमी होऊ शकते. आता महत्त्वाचा मुद्दा, जो प्रश्न सर्वांना पडला, याचा भारतावर काय परिणाम होणार, तर ते देखील समजून घेऊया. पहिलं तर निर्यात कमी होऊ शकते. अमेरिका ही भारताची सर्वात मोठी निर्यात बाजारपेठ आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताने अमेरिकेला सुमारे सत्याहत्तर अब्ज डॉलरच्या वस्तू आणि सेवांची निर्यात केली होती. आता पन्नास टक्के टॅरिफमुळे या निर्यातीवर मोठा परिणाम होणार आहे. भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर, उदाहरणार्थ औषध, स्टील, कापड, शेती उत्पादन यावर जास्त कर लागल्याने त्या वस्तू महाग होतील. यामुळे अमेरिकेत या वस्तूंची मागणी कमी होऊ शकते. विशेषतः जर पाकिस्तानसारख्या देशांचे उत्पादन स्वस्त असेल तर तेथील लोक त्यांच्या वस्तूंना प्राधान्य देतील. दुसरं म्हणजे कृषी क्षेत्राला याचा कसा फटका बसू शकतो. भारत हा जगातला आठवा सर्वात मोठा शेती उत्पादन निर्यात करणारा देश आहे. टॅरिफमुळे दूध, मासे, फळ, साखर यासारख्या उत्पादनांची निर्यात कमी होऊ शकते. यामुळे भारतीय शेतकऱ्यांचं देखील नुकसान होऊ शकतं. तिसरं म्हणजे औषध उद्योगावर काय परिणाम होतील. भारतातून अमेरिकेत मोठ्या प्रमाणात औषधं जातात. टॅरिफमुळे ही औषधं महाग झाल्यास भारताचा बाजारपेठेतील हिस्सा कमी होऊ शकतो. चौथं म्हणजे स्पर्धा वाढेल. ती कशी, तर पाकिस्तानसारख्या देशांवर कमी एकोणीस टक्के टॅरिफ असल्याने त्याचे उत्पादन भारताच्या तुलनेत स्वस्त राहू शकतात, ज्यामुळे भारताला स्पर्धेत नुकसान होईल. आता सामान्य नागरिकावर काय परिणाम होणार, महागाई वाढणार का, हे देखील समजून घेऊया. भारतात थेट महागाई वाढण्याची शक्यता कमी आहे, कारण भारताची अर्थव्यवस्था मुख्यतः अंतर्गत खपावर म्हणजे घरगुती मागणीवर अवलंबून आहे. पण जर निर्यात कमी झाली तर काही उद्योगांना, उदाहरणार्थ शेती, औषधं यांना नुकसान होऊ शकतं. काही वस्तूंच्या किमती देखील वाढू शकतात. पण सामान्य नागरिकांना याचा थेट फटका बसण्याची शक्यता कमी आहे. पण अप्रत्यक्षपणे नोकऱ्या आणि उत्पन्नावर परिणाम होऊ शकतो. तो कसा, तर भारतात निर्यातीवर अवलंबून असलेल्या उद्योगात लाखो लोकांना रोजगार मिळतात. टॅरिफमुळे निर्यात कमी झाली तर या उद्योगांचं नुकसान होईल. यामुळे काही कंपन्या कर्मचाऱ्यांची कपात करू शकतात. विशेषतः लघु आणि मध्यम उद्योगांना याचा मोठा फटका बसेल. भारतात या क्षेत्रात त्रेसष्ट लाख रोजगार आहेत आणि त्यांच्यावर परिणाम झाला तर बेरोजगारी वाढू शकते. अमेरिकेत महागाई वाढणार का? तर अमेरिकेत आयात वस्तू महाग झाल्याने तिथल्या सामान्य नागरिकांना वस्तूंसाठी जास्त पैसे मोजावे लागतील. त्यामुळे तिथे महागाई वाढू शकते. अमेरिकेला पाकिस्तान का जवळचा झाला हे देखील समजून घेऊया. अमेरिकेने पाकिस्तानवर फक्त एकोणीस टक्के टॅरिफ लावला आहे, जो भारताच्या पन्नास टक्के टॅरिफपेक्षा कमी आहे. यामुळे पाकिस्तानच्या कापड उद्योगाला फायदा होईल, कारण त्यांचा साठ टक्के निर्यातीचा हिस्सा हा अमेरिकेत जातो. दुसरं, तेल करार. ट्रम्प यांनी सांगितलं की पाकिस्तानात मोठ्या तेल साठ्यांचा विकास करण्यासाठी अमेरिका पाकिस्तान यांच्यात करार झाला आहे. हा करार दोन्ही देशांना फायदेशीर आहे. त्यामुळे अमेरिका पाकिस्तानला जवळ घेत असेल. यात राजकीय कारण काय आहे? तर ट्रम्प यांनी पाकिस्तानला नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन दिलं आहे, ज्यामुळे दोन्ही देशांमधील संबंध सुधारले आहेत. या उलट भारत रशियाशी जवळीक ठेवतोय, ज्यामुळे अमेरिका नाराज आहे. त्यामुळे त्यांनी भारताचा शत्रू पाकिस्तानला जवळ केलं असावं. आपण रशियाकडून तेल घेतोय म्हणून अमेरिकेला काय अडचण आहे? ट्रम्प यांचं म्हणणं आहे की भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणात तेल खरेदी करतो, ज्यामुळे रशियाला युक्रेन युद्धासाठी पैसा मिळतो. यामुळे अमेरिका भारतावर नाराज आहे आणि त्यांनी टॅरिफ वाढवला. भारताने रशियाकडून तेल खरेदी वाढवल्याने जागतिक तेलाच्या किमती कमी राहिल्या, पण अमेरिका आणि युरोपला याचा फटका बसतो, कारण त्यांचा रशियाशी व्यापार कमी आहे. या सर्वांमध्ये भारताची भूमिका काय आहे? तर भारताने स्पष्ट केलं आहे की रशियाकडून तेल खरेदी करणं हे भारतीय ग्राहकांना स्वस्त इंधन देण्यासाठी आणि जागतिक ऊर्जा बाजार स्थिर ठेवण्यासाठी आहे. याला यापूर्वी अमेरिकेनेही पाठिंबा दिला होता, पण आता ट्रम्प यांनी यावर टीका केली आहे. टॅरिफमुळे भारताच्या जी डी पीवर काय परिणाम होणार? तर तज्ज्ञांच्या मते ट्रम्प टॅरिफमुळे भारताच्या चार ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेला शून्य पॉईंट दोन टक्के ते शून्य पॉईंट पाच टक्के नुकसान होऊ शकतं. हे नुकसान तुलनेने कमी आहे, कारण भारताची अर्थव्यवस्था मुख्यतः अंतर्गत खपावर अवलंबून आहे. भारताचा अमेरिकेसोबतचा व्यापार ट्रेड सरप्लस दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पस्तीस पॉईंट बत्तीस अब्ज डॉलर होता. टॅरिफमुळे हा सरप्लस कमी होऊ शकतो, ज्याचा जी डी पीवर परिणाम होईल. भारतासाठी ही एक संधी देखील आहे. भारताला युरोप, ऑस्ट्रेलिया, ओमान यांच्यासोबत नवे व्यापार करण्याची संधी आहे, ज्यामुळे टॅरिफचा परिणाम कमी होऊ शकतो. टॅरिफमुळे अमेरिकेवर अंतर्गत काही परिणाम होणार का ते देखील समजून घेऊया. टॅरिफमुळे आयात वस्तू महाग होऊ शकतात, त्यामुळे अमेरिकेत महागाई वाढू शकते. यामुळे सामान्य अमेरिकन नागरिकांना जास्त पैसे खर्च करावे लागतील. ट्रम्प यांचं धोरण आहे की टॅरिफमुळे परदेशी कंपन्या अमेरिकेत कारखाने उभारतील, ज्यामुळे स्थानिक नोकऱ्या आणि अर्थव्यवस्था मजबूत होईल. उदाहरणार्थ, दक्षिण कोरियाची ह्युंदाई कंपनी अमेरिकेत एकवीस अब्ज डॉलर गुंतवणार आहे. टॅरिफमुळे अमेरिकेच्या सरकारला दीडशे अब्ज डॉलरपेक्षा जास्त महसूल मिळणार आहे.
सरकारचं उत्पन्न वाढणार आहे. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की टॅरिफमुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था मंदीच्या उंबरठ्यावर जाईल, कारण जागतिक व्यापार कमी होऊ शकतो. या सर्व प्रकरणात राजकारणमध्ये कसं आलं हे देखील समजून घेऊया. ट्रम्प यांनी असंही म्हटलं आहे की त्यांच्या मध्यस्थीमुळे भारत पाकिस्तान युद्ध थांबलं, पण भारताने हा दावा फेटाळला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत स्पष्ट केलं की कोणत्याही नेत्याच्या सांगण्यावरून भारत निर्णय घेत नाही. यामुळे ट्रम्प यांना भारताच्या स्वातंत्र्य धोरणाची चीड आली असावी. त्यांनी भारतावर टॅरिफ लावून दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. याशिवाय ट्रम्प यांनी भारताची अर्थव्यवस्था डेड इकॉनॉमी असल्याचं म्हटलं होतं. या वक्तव्याचं भारत सरकारने खंडन केलं. त्यांनी सांगितलं की भारताची अर्थव्यवस्था अमेरिकेपेक्षा दुप्पट वेगाने वाढत आहे. हे सर्व समजलं नसेल तर थांबा, लांब श्वास घ्या, थोडक्यात सांगतो. ट्रम्प टॅरिफमुळे भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर कर लागतोय, ज्यामुळे निर्यात कमी होऊ शकते. भारताच्या शेती आणि औषध उद्योगांना फटका बसू शकतो, पण जी डी पीवर फार मोठा परिणाम होणार नाही. सामान्य भारतीय नागरिकांना थेट फटका बसेल असंही नाही, पण अप्रत्यक्षपणे काही नुकसान होऊ शकतं. अमेरिका पाकिस्तानला जवळ घेत आहे, कारण तेल करारामुळे त्यांचे संबंध सुधारले आहेत. भारत रशियाकडून तेल घेतोय, ज्यामुळे अमेरिका नाराज आहे, कारण याचा रशियाला फायदा होतोय. अमेरिकेत टॅरिफमुळे महागाई वाढेल, पण स्थानिक उद्योग आणि सरकारी महसूल देखील वाढेल. आता हे समजलं नसेल तर संपूर्ण व्हिडिओ पुन्हा पहा, कारण Trump Tariff ही फक्त कर धोरणाची गोष्ट नाही, तर जागतिक राजकारण, व्यापार आणि मित्र देशांच्या समीकरणांचा खेळ आहे. भारताला यात आव्हानही आहेत आणि नवीन संधीही. आता पाहावं लागेल आपण या परिस्थितीतून फक्त बाहेर पडतो की याला आपण संधीतही बदलतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.